पदार्थ टेस्टी तर हवाय, पण तो करायला किचकट नसावा आणि तो पदार्थ high protein, high fibre, low carbs असावा आणि लो कॅलरी असावा, असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही सिरीज खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर Charuta Koparkar, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. शंभर ग्राम लो फॅट पनीर घ्यायचंय. साधारण दोनशे ग्रामचा आपल्याला पनीरचा ब्लॉक मिळतो, त्यातला अर्धा ब्लॉक आपण घ्यायचा आहे. याच्यामध्ये चार पाच लसणीच्या पाकळ्या घालायच्या, चवीनुसार मीठ घालायचे, सहा सात मिरे घालायचे आणि साधारण दोन टेबलस्पून पाणी घालायचे आणि याची मिक्सरमध्ये आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. आता ही स्मूथ पेस्ट म्हणजेच आपलं सँडविच स्प्रेड तयार आहे. आता याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स मिक्स करूया. छान मिक्स करून घ्या आणि हे स्प्रेड बाजूला ठेवा. आता एका कढईमध्ये दोन टीस्पून ऑलिव्ह ऑइल घ्या किंवा तुमच्याकडे नसेल तर शेंगदाणा, सूर्यफूल जे अवेलेबल आहे ते ऑइल घ्या. त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घाला, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घाला, दोन लाल मिरच्या बारीक चिरून घेतल्यात मी, त्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आणि छान परतून घ्यायचं. सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आणि परतून घ्यायचे आणि अगदी बारीक चिरलेला एक वाटीभर लाल भोपळा घालायचा आहे. लाल भोपळा छान बारीक चिरून घ्या म्हणजे तो लगेच शिजतो. आता हे छान परतून घ्यायचंय. एक मोठा चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एक मोठा चमचा दाण्याचं कूट घालायचंय, भाजलेल्या दाण्याचं कूट आहे आणि एक मोठा चमचा भाजलेले तीळ घालायचे. चवीनुसार मीठ घालायचे. सगळे जिन्नस छान मिक्स करून परतून घ्या आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि दोन ते तीन मिनिटं वाफेवरच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाहीये. आता ही भाजी मस्त तयार आहे. गॅस बंद करून ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचे, परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. आता आपली सँडविचवर घालण्यासाठीची ही टेस्टी भाजी तयार आहे. आता एक ब्रेड घ्यायचा आहे. तुम्हाला ब्रेड खायला नको असेल तर तुम्ही पोळी सुद्धा घेऊ शकता. कधी कधी पोळी भाताचा कंटाळा येतो, त्यावेळी आपण ही रेसिपी बनवू शकतो. तुम्ही साधा सँडविच ब्रेड ब्राऊन ब्रेडनी जर रिप्लेस केला तर ते सगळ्यात बेस्ट ऑप्शन असतो. माझ्याकडे व्हाईट सँडविच ब्रेड आहे म्हणून मी तो वापरतीये. त्याच्यावर हे आपण जे पनीरचं स्प्रेड बनवलेलं आहे, सँडविच स्प्रेड, ते छान पसरवून घ्यायचंय आणि ह्याच्यावर लाल भोपळ्याची आपण जी भाजी बनवलेली आहे ती भाजी पसरवून घ्यायची आहे. तुम्हाला जर ब्रेड टोस्ट करून कडक आवडत असेल तर ब्रेड आधी तव्यावर भाजून घ्यायचा, मग त्याच्यावर स्प्रेड लावायचं आणि मग भाजी घालायची. आता हे आपलं लाल भोपळ्याचं ओपन सँडविच तयार आहे. ही जी सँडविचसाठीची भाजी आपण बनवलेली आहे ती आपण पोळीसोबत सुद्धा खाऊ शकतो. करायला एवढी सोपी आहे. तुम्ही पोळी बरोबर ही टेस्टी आणि हेल्दी भाजी डब्यात सुद्धा देऊ शकता. तर हा पदार्थ नक्की करून बघा आणि ह्याच्यामध्ये किती कॅलरीज आहेत, किती प्रोटीन्स, कार्ब्स आणि फॅट्स आहेत ते मी इथे तुम्हाला चार्टमध्ये दिलेलं आहे. पॉज करून तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा संपूर्ण पौष्टिक आणि हेल्दी सिरीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.